नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या प्रमुख बातम्यांवर. मनसेने मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आहे. व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून आठ जुलै रोजी मीरा भाईंदरमध्ये मनसेनं मोर्चा काढला होता. या मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर आता अठरा जुलै रोजी मनसे प्रमुख राज ठाकरे हे मीरा रोड येथे सभा घेणार आहेत. मनसेच्या आंदोलनानंतर आता मनसे प्रमुख राज ठाकरे मीरा रोडमध्ये सभा घेणार आहेत. मनसेची ही आभार सभा असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे या सभेत राज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे आणि मंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागाने नोटीस पाठवल्या आहेत. शिरसाट यांना उत्पन्नात वाढीबाबत स्पष्टीकरण मागण्यात आले आहे, तर श्रीकांत शिंदे यांनाही नोटीस आल्याचे वृत्त आहे. शिरसाट यांना उत्पन्नात वाढ झाल्याच्या कारणामुळे नोटीस बजावण्यात आली आहे. त्यावर शिरसाट यांनी आपली बाजूही मांडली आहे. मात्र सत्तेतील एकाच पक्षाच्या दोन नेत्यांना नोटीस आल्याने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. विधान परिषदेत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते शंभूराज देसाई यांच्यामध्ये जोरदार खडाजंगी झाली. मुंबईत मराठी माणसांना घर मिळाली पाहिजेत या मुद्द्यांवर चर्चा सुरू असताना जोरदार वाद झाला. मराठी माणसांना प्राधान्यानं घर मिळाले पाहिजे हा कायदा आहे का? तर नाही. सर्व सरकारची इच्छा आहे, मराठी माणसांची इच्छा आहे, आमचं पण तेच म्हणणं आहे, कायदा झालाच पाहिजे असं अनिल परब यांनी म्हटलं. त्यावर उत्तर देताना शंभूराज देसाई यांनी म्हटलं की दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस या काळात सरकारने असा काही निर्णय घेतला होता का? अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का? अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का? त्यावेळी तो झाला नाही. दरम्यान त्याचवेळी अनिल परब यांनी गद्दार हा शब्द वापरला आणि हा वाद सुरू झाला.
सन्माननीय सभापती महोदया, मी वारंवार मगाचपासून या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे.
आता शेवटचा प्रश्न झाला.
आता सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील, म्हाडाचे प्रकल्प असतील, एस आर एचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील, या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे, तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे. पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वाघनी प्रश्न विचारला मिलिंद नार्वेकर साहेबांच्या नंतर की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का, अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का, अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का, तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता. मग त्यावेळी एक मिनिट ऐका ना, ऐका, अरे ऐका ना, ऐका का का आता तुम्ही तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही अरे तुम्ही तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
ऐका ऐका, पूर्ण पूर्ण ऐकून घ्या हो. परब साहेब, परब साहेब ऐकून घ्या ना. हे पण माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना. खाली बसा बरं. तुम्हाला गोंधळात पुढचा, तुम्ही शांत राहा जरा, पुढचं ऐका.
सभापती महोदया, नाही नाही, तुम्ही अरे तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का?
तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही अशी आमरी तुमरी करणं बरं दिसतंय का परब साहेब? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
ते ऐकवत नाही का? अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे?
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे,
तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, खाली बसा.
सन्मान्य सन्मान सन्मान्य सभापती महोदया,
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांतता ठेवा, जागेवर बसा.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे?
हां नाही नाही तुम्ही आता आपल्याला तुमचं उत्तर पूर्ण होऊ.
कशासाठी? मला सभापती महोदया.
दक्षिण मुंबईतील नूतनीकरण केलेल्या कर्नाक उड्डाण पुलाचं आज फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या पुलाचं नाव आता सिंदूर उड्डाण पूल असे ठेवण्यात आलंय. मुंबई महानगरपालिकेने या पुलाच्या नावात बदल केला असून हे नाव भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूर या पाकिस्तान विरुद्धच्या लष्करी कारवाईपासून प्रेरित आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. सध्या कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. सततच्या पावसामुळे कांद्याचे प्रचंड नुकसान झाल्याने कांदा उत्पादक शेतकरी हा आर्थिक अडचणीत सापडलाय. त्यात कांद्याच्या बाजारभावात खूप दररोज चढ उतार होत असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. अशातच केंद्र सरकारकडून नाफेड एन सी सी एफ मार्फत तीन लाख मॅट्रिक टन कांदा खरेदीची घोषणा करून तीन महिने उडल उलटले अद्यापही कांदा खरेदी सुरू न झाल्याने गेल्या दोन वर्षाचा अनुभव पाहता हे खरेदी कागदावरच होणार का अशी शंका शेतकऱ्यांकडून उपस्थित केली जात आहे. ठाण्यातील दिवा येथे नाल्यांची आणि गटारांची नियमित साफसफाई होत नसल्यामुळे स्थानीय नागरिक त्रस्त आहेत. येथील नागरिकांचं म्हणणं आहे की वारंवार पत्रव्यवहार करूनही प्रशासनाला जाग येत नाही. त्यामुळे दिवा येथील मनसे कार्यकर्त्यांनी प्रभाग समितीसमोर कचरा आणून टाकू असा इशारा दिलाय. जर उद्यापासून नाल्यांची आणि गटारांची सफाई सुरू झाली नाही तर अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये कचरा टाकून येण्यात येईल असा इशारा मनसेचे दिवा शहर अध्यक्ष तुषार पाटील यांनी दिला आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणेशोत्सवाला अवघे काही महिने शिल्लक राहिलेत. महाराष्ट्राचा गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून ओळखला जाणारा आहे, अशी घोषणा आशिष शेलार यांनी केली आहे. सध्या राज्य सरकारचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. यावेळी भाजप आमदार हेमंत रासने यांनी सभागृहात गणेशोत्सवाचे महत्त्व सांगण्यावर भर दिला होता. देवेंद्र फडणवीस यांनी न्यायालयासमोर गणेशोत्सवाबाबत अत्यंत स्पष्ट भूमिका मांडली असून पीओपी मूर्तीवरील निर्बंध हटवण्यात आले होते. तसेच विसर्जन परंपरागत पद्धतीनेच व्हावे असे धोरण सरकार न्यायालयासमोर मांडले आहे, असं आशिष शेलार यांनी नमूद केलं. या घोषणेमुळे राज्यातील गणेश मंडळांमध्ये आणि गणेश भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सरकारची ही भूमिका गणेशोत्सवांच्या पारंपरिक आणि भव्य आयोजनाला प्रोत्साहन देणारी ठरणार आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रासने साहेब यांनी जो औचित्याचा मुद्दा मांडला त्याला खऱ्या अर्थाने आत्ताच स्पष्टीकरण आणि उत्तर देणं आवश्यक आहे, कारण गणपती आता जवळ झाले आहेत. अध्यक्ष महोदय, त्यांनी मागणी केली की हा महाराष्ट्र राज्याचा राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने मी रासने साहेबांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या सदनाला अवगत करतो की महाराष्ट्राचा गणेशोत्सव हा अठराशे त्र्याण्णवला लोकमान्य टिळकांनी सुरू केला सार्वजनिकरित्या, घरोघर तर चालूच होता. त्याची एक पार्श्वभूमी ही सामाजिक, राष्ट्रीय स्वतंत्रता, स्वाभिमान, स्वभाषा या सगळ्याशी संबंधित आहे होता आणि त्या पद्धतीनेच चालू आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राचं गौरव आणि अभिमान असावा असलेला आपला गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून राज्य सरकार घोषित करेल हे त्या ठिकाणी आजच मी स्पष्टीकरण करतो. आणि देशात नाही तर जगात या गणेशोत्सवाची व्याप्ती, संस्कृती, प्रकृती, प्रवृत्ती आणि प्रचार याबद्दल महाराष्ट्र सरकार कटिबद्ध राहील.
आज गुरुपौर्णिमेचा उत्सव राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. या निमित्ताने भक्त महाराष्ट्रातील विविध मंदिरांना भेट देऊन गुरूंचा आशीर्वाद घेत आहेत. तसेच काही ठिकाणी भक्तांकडून देवासाठी दानही दिलं जातंय. शिर्डीतील साईबाबा मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त साई भक्तांकडून साई चरणी सुवर्ण दान करण्यात आलंय. यावेळी साई चरणी तब्बल एकोणसाठ लाख रुपये किमतीचा सोन्याचा मुकुट दान करण्यात आलाय. त्याचबरोबर चोपन्न ग्रॅम वजनाचे तीन लाख रुपये किमतीचे सोन्याचे फूल आणि दोन किलो शंभर ग्रॅम वजनाचा दोन लाखांहून अधिक किमतीचा चांदीचा हार साई भक्तांकडून साईंच्या चरणी दान करण्यात आलाय. आंध्र प्रदेशातील साई भक्तांकडून साई चरणी सुंदर नक्षीकाम केलेल्या सोन्याचा मुकुट अर्पण करण्यात आला आहे. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.